निवडणूक लढत आहात, तर काय विजन घेऊन आपण या निवडणुकीला सामोरे जात आहात?
अ, प्रथम मी सांगते की मी सो शीतल सुशीलकुमार क्षीरसागर आहे. मला ब- भारतीय जनता पार्टीकडून वरिष्ठांनी मला अ, हे उमेदवारी दिलेली आहे नगराध्यक्षपदासाठी. सध्या मी प्रभाग क्रमांक दहामध्ये अ, सो गाडवे आरती प्रशांत व श्री माने तानाजी बाबू यांच्या प्रचारार्थ आणि अ- आमच्या बी जे पीच्या प्रचारार्थ आलेले आहे. आणि माझं विजन अगदी क्लिअर आहे की मला पुढे काय करायचं आहे. जसं की महिलांसाठी अ, शौचालय नाही आहेत. आता मी सगळीकडे फिरते तर मला हे एक लक्षात येतं की महिलांसाठी शौचालय नाही आहे, तर अ, त्याच्यासाठी मी अ, तो जो पन्नास लाख निधी उपलब्ध होणार आहे त्याच्यामधून शौचालय वगैरे करण्याचा मी म्हणजे असा निर्णय घेतलेला आहे. त्याच्याशिवाय आपले अ, म- तात्या माने यांच्या महायुतीच्या काळामध्ये आपल्यासाठी ड्रेनेज लाईनची एकशे अ, एकशे एकोणतीस कोटीची योजना मंजूर झाली होती, तर त्याचं चाळीस ते पन्नास टक्केपर्यंत काम पूर्ण झालेलं आहे. तर राहिलेले काम पूर्ण करून घेण्याचा माझा मानस आहे. त्याच्याशिवाय आपल्या पाईपलाईनचं दीडशे कोटीचं पा का काम झालेलं आहे, तेही चाळीस पन्नास टक्के झालेलं आहे, तर तेही काम कंप्लीट करून घेण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि अ, रस्ते सुधार ह्याच्यामधून रस्तेसुद्धा आपले जे पाईपलाईनसाठी फोडलेले आहेत ते सगळे रस्ते अ, नूतनीकरण करून घेण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि आम्ही ते करून घेऊ. अ, त्याच्याशिवाय अ, खाजगी रुग्णालय, सरकारी रुग्णालयामध्ये सुविधा कमी आहे, त्याच्यामुळे अ, लोकांना गैरसोय होते, पुण्याला अ, किंवा सोलापूरला जावं लागतं आहे, तर त्याच्यामध्ये सुधार व्हावा. आणि शिवाय अ, आपल्या म- युवाकडे भरपूर टॅलेंट आहे, कौशल्य आहे, तर त्याच्यासाठी क्रीडांगण व्हावं किंवा आपल्यासाठी व्यापारी संकुल अ, नाही, अ, ह्याच्याशिवाय अशा बऱ्याच म्हणजे योजना आहेत. अ, आणि हां, मेन रोडची जो जी म्हणजे मेन रोड जो व्यवस्थित नाही आहे, जो अ, रस्ता कच्चा आहे जो तो तर तो करून घेण्याचा प्रयत्न राहील. शिवाय नागनाथ मंदिरापासून अ, पुढचा जो रस्ता आहे तो सुद्धा ह्याच्या आधी प्रस्ताव झालेला आहे, तर तोही कंप्लीट करून घेऊन तोही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न राहील. आणि अ, येत्या दोन वर्षामध्ये मोहोळचा चेहरा मोहरा बदलण्याचा असं माझं एक स्वप्न आहे आणि त्याच्यासाठी मला या वरिष्ठांकडून बी जे पीच्या साथ मिळालेली आहे. ती त्याशिवाय जनतेचे सुद्धा खूप उत्साहपूर्वक वातावरण आहे आमच्यासाठी, सगळ्यांनी आम्हाला साथ दे दिलेली आहे. अ, त्या त्याच्यामुळे माझं विजन असं क्लिअर आहे की विकास आणि विकास आणि विकास, फक्त विकास करायचा आहे, एवढ्या याच्याशी मी प्रयत्न करणार आहे.
शकलो नाही. ती येणाऱ्या काळामध्ये तीनशेच्या पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही तीनशे घराची योजना करणार आहोत. त्यासोबत रस्त्या गावातील मेन रोड असेल, शिलंगपान रोड असेल, असे अनेक रस्ते आहेत. पाणी पुरवठा योजना कंप्लीट करून घ्यायची आहे, ड्रेनेजची योजना कंप्लीट करून घ्यायची आहे. असे अनेक प्रश्न आहेत, ते आम्ही मार्गी लावणार आहोत. आणि एक विश्वास आहे की केंद्रात भारतीय जनता पार्टी शास सरकार आहे, राज्यात भारतीय जनता पार्टी सरकार आहे. त्यामुळे या मोहोळकर जनतेला आम्ही आवाहन करतो की मोहोळमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष व सर्व उमेदवार खालचे आपण निवडून दिलात तरी एक ट्रिपल इंजिन सरकार होऊन या शहरामध्ये जे विषय प्रलंबित राहिले ते मार्गी लागतील. म्हणून येणाऱ्या दोन तारखेला आम्ही या तुमच्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो की कमळासमोरील सर्वांचे एकवीसच्या एकवीस जणांचे बटन दाबून सर्वांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर, ज्या ज्यांनी ज्यांनी तिथं नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज भरला ते छाननीमध्ये ज्याचं हे झालं त्यानुसार चाललंय ते, ते तर आम्हाला काय बोलायचं नाही, पण जे संविधान होईल ते आम्हाला मान्य असेल. पण सध्याच्या घडीला तर आम्हाला आमचा उमेदवार तिथं बिनविरोध निवडून आलेले आहेत. माननीय अजिंक्यराणा पाटील यांच्या पत्नी तिथं प्राजक्ताताई निवडून आलेले आहेत त्यांनी, आणि त्या तसा ते डिक्लेअर बी झालेलं आहे तिथं. आणि जल्लोष चाहण्याचा विषय तुम्हाला त्याशी काय, आम्ही संविधानानं जो निर्णय घेईल तो आम्हाला भारतीय जनता पार्टी म्हणून मान्य असेल.
उद्या पालकमंत्र्यांची सभा होती आहे, त्या बाबतीत काय सांगताल Mohol येथे?
उद्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून Mohol शहरामध्ये एक जाहीर सभा होत आहे. त्या सभेमध्ये आम्ही आमचा जाहीरनामा आणि सर्व गोष्टी त्यामध्ये आम्ही येणाऱ्या काळामध्ये काय करणार आहोत, आधी आम्ही काय केले आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने माननीय जयकुमार गोरे साहेब, सदाभाऊ खोत साहेब, मा माजी आमदार राजनजी पाटील साहेब, माजी आमदार यशवंत माने साहेब, जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण आणि प्रमुख सर्वच नेते मंडळी माननीय नागनाथ भाऊ क्षीरसागर, बाळासाहेब गायकवाड, शहाजहान मालक शेख, शैलेश गरड यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्ही Mohol शहराला आमचं विजन काय आहे हे सांगण्यासाठी उद्या सभा लावली आहे. त्या सभेच्या माध्यमातून आपण सर्वजण जाणेल की आमचं या शहर कसं डेव्हलप करायचं आहे आणि याच्यापूर्वी आम्ही काय केलं आहे या गोष्टी सर्व तिथं सांगितल्या जातील. जनतेने त्या सभेला उपस्थित राहावी अशी मी या निमित्ताने विनंती करतो. माध्यमातून आम्ही नगराध्यक्ष उमेदवार सौ शीतल सुशील क्षीरसागर, त्यासोबत वीस उमेदवार खाली एक स्वच्छ प्रतिमेचे आणि दर्जेदार काम करणारे जे सुशिक्षित असे उमेदवार आम्ही सर्व एकवीसचे एकवीस उमेदवार दिले आहेत. आम्ही गेल्या आठ दिवसापासून पंधरा दिवसापासून प्रत्येक वार्डामध्ये होम टू होम प्रचार करत आहोत. आज प्रभाग क्रमांक दहामध्ये आम्ही जो की आमचा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे, सोळा आणि सतरा म्हणून प्रभाग होते, त्या एका सोळामध्ये मी निवडून आलो होतो आणि सतरामध्ये आमचा उमेदवार निवडून आला होता. त्या प्रभागामध्ये आज आम्ही होम टू होम डोरचं डोरचं आज प्रचार यंत्रणा करत आहोत. या प्रभागात दहा अ म्हणून असणाऱ्या उमेदवार सौ आरती प्रशांत गाडवे व दहा ब म्हणून तानाजी मेजर माने अशा दो दोघांच्या आणि नगराध्यक्ष तिघांच्या प्रचारासाठी आज इथं आम्ही आलो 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 आहे. त्यासोबत आमचं एक क्लिअर क्लिअर विजन आहे की जनतेसमोर आम्ही काल भारतीय जनता पार्टी म्हणून एक पत्रकार परिषद घेऊन आमचं विजन जे आहे ते आम्ही स्पष्टपणे पुढे मांडलेलं आहे.
जाहीरनामा आमचा पूर्ण मांडलेला आहे. त्यात आम्ही स्पष्टपणे सर्व व्यापारी संकुलन असेल, पायाभूत सुविधा असतील, घरकुल असतील, रमा योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, या अंतर्गत गेल्या दहा वर्षात दोन हजार चौदापासून मोदी सरकारच्या काळामध्ये प्रत्येकांना घर देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. त्यातूनही काही लोकांची घरं राहिली आहेत. त्यासोबत या पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही थोडेसे भूमिहीन शेतकऱ्यांना
आज टीका केलेली आहे की सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे हे स्वतः सोलापूर जिल्हा सोडून सातारा जिल्ह्यात जात नाहीत. भाजपचे सीट निवडून आणण्यासाठी त्यांनी सोलापूर जिल्ह्याची नाकाबंदी केली आहे, त्यावर काय सांगताल?
भारतीय जनता पार्टीची एक प्रणाली आहे काम करण्याची, त्यानुसार माननीय पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांना सोलापूर जिल्ह्याचा प्रभारी नेमला आहे आणि ज्या व्यक्तीला प्रभारी म्हणून नेमलंय त्या व्यक्तीनं त्या जिल्ह्यामध्ये राहून त्या जिल्ह्याची पूर्ण यंत्रणा प्रत्येक नगर परिषद नगरपंचायतच्या निवडणुका व्यवस्थित पार पाडणे त्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे त्यांनी इथं बसून त्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत आहेत. मी उमेश पाटलांना हे विचारतो की त्यांचं म्हणजे असं झालंय, स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. स्वतःच्या पक्षाचे स्वतः जिल्हाध्यक्ष ज्या गावामध्ये राहतात त्या गावामध्ये एक चिन्ह देऊ शकले नाहीत. त्या व्यक्तीनं आमच्या पालकमंत्र्यावर टीका करण्याचा त्यांना एक कण मात्र अधिकार नाही आणि या अशी टीका करून या काही घडणार नाही तुमचं, कारण जनता ही आमच्या सोबत आहे. पालकमंत्री एक सक्षमरित्या काम करणारा व्यक्ती आहे आणि येण्या गेल्या काळामध्ये वर्षभरामध्ये त्यांनी तसं कामही केलं आहे. त्याच्यामुळे जनतेला कळालं आहे की ज्या की जयकुमार भाऊ गोरे काय करू शकतात. त्याच्यामुळे बाकीच्यांनी त्या त्या गोष्टीमध्ये न शिरता, पाटलांनी बी या गोष्टीचा विचार न करता पार्टी आपण इथं जिरवली, ही कशी जिरली, काय जिरली याचं मंथन करत बसावं, एवढंच या निमित्ताने मी सांगेन.
हम्म, व्यवस्थित झालंय.